अपक्ष आमदार रवी राणा आपल्यासोबत आहेत. सध्या जर पाहिलं तर लोकसभेच्या निकालाचे एक्झिट पोल नुकतेच हाती आलेले आहेत. याच्यामध्ये आमदार रवी राणा या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत. भाऊ, नुकतेच एक्झिट पोलचे आकडे हाती आलेले आहेत. खासदार नवनीत राणा या एक्झिट पोलनुसार समोर दाखवत आहे, काय आपली प्रतिक्रिया आहे?
असा एक्झिट पोल तर आता आले. गेल्या पाच वर्षापर्यंत सातत्यानं खासदार नवनीत राणा अमरावती जिल्ह्यामध्ये जनतेची सेवा, शेतकऱ्यांचे प्रश्न, सर्वसामान्य जनतेच्या संपर्कात राहणे, विकास कामं करणे, एक महत्त्वाचा घटक म्हणून, लोकप्रिय खासदार म्हणून ते अमरावती जिल्ह्यात काम करतात. जेव्हा इलेक्शनच्या काळामध्ये जोरात या ठिकाणी खऱ्या अर्थानं एन डी एचे घटक म्हणून देशाचे पंतप्रधान मोदीजी यांचा आशीर्वाद, यांचा अंडर करंट, यांच्या कामाची पावती, नवनीत राणांच्या कामाची पावती हे जनतेने खऱ्या अर्थानं त्याचं खऱ्या अर्थानं एक मोठं त्याच्या माध्यमातून यश दिलेलं आहे. या ठिकाणी देशाचे गृहमंत्री अमित शहाजी असो, देशा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे प्रदेशाचे बावनकुळे साहेब, सगळ्यांच्या एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री आहे त्यांचा सपोर्ट मिळाला, बावनकुळेंचा सपोर्ट मिळाला, अजितदादांचा सपोर्ट मिळाला. सगळ्यांच्या सपोर्टनी भाजपच्या एन डी एच्या उमेदवार म्हणून नवनीत राणा दोन लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून येणार. कारण की जेव्हा आज तरी एक्झिट पोल दाखवत असेल, पण इलेक्शन संपल्यानंतर ताबडतोब त्याच दिवशी मी संध्याकाळी वक्तव्य केलं होतं की दोन लाखापेक्षा जास्त मतांनी नवनीत राणा निवडून येईल. आणि सगळ्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अनेक पक्षांनी ताकदीनं नवनीत राणाला आशीर्वाद दिलेला आहे, अमरावतीच्या जनतेनं आशीर्वाद दिलेला आहे. मोदींचा अंडर करंट हा सुद्धा अमरावती जिल्हा आणि देशामध्ये आहे. मोदीजी देशाचे पंतप्रधानाची शपथ घेतल्यानंतर येणाऱ्या पंधरा दिवसानंतर उद्धव ठाकरेसुद्धा जी खिडकी मोदीजींनी उद्धव ठाकरेंसाठी उघडी केलेली आहे त्या खिडकीमधून उद्धव ठाकरे मोदीजींच्या सरकारमध्ये सामील होतील आणि पुन्हा जेवढे विरोधक आहे ते मोदीजींचं कौतुक करतील, कारण की देशाचे यशस्वी प्रधानमंत्री म्हणून त्यांनी जे काम केलं त्याची पावती चार तारखेला देशाच्या पूर्ण या एक्झिट पोलच्या माध्यमातून निवडणुकीच्या माध्यमातून मिळणार आहे. म्हणून या ठिकाणी अनेक जे अहंकारी नेते होते, ज्यांनी नवनीत राणांच्या विरोधामध्ये बोलले, माझ्या विरोधामध्ये बोलले, मोदीजींच्या विरोधात बोलले, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विरोधामध्ये बोलले, अनेकांच्या विरोधामध्ये बोलून एक अहंकार त्यांचा दिसत होता. तो अहंकार चुरचूर करण्याचं काम अमरावतीची जनता ही चार तारखेला दाखवणार आहे. आणि मला विश्वास आहे की दोन लाखापेक्षा जास्त मतांनी नवनीत राणा निवडून येईल. आणि काँग्रेसच्याही अनेक नेत्यांनी जे छुपा विरोधकांनी जो साथ दिला तो सुद्धा सगळ्यांच्या डोळ्यासमोर येईल की विरोधकसुद्धा त्यांच्या मनामध्ये मध्ये होतं की अमरावती जिल्ह्याच्या विकासासाठी एकच पर्याय आहे नवनीत राणा आणि देशाच्या हितासाठी एकच पर्याय आहे मोदीजी. हा सगळा पर्याय तुम्हाला येणाऱ्या चार तारखेला या रिझल्टमध्ये दिसेल.
भाऊ, काँग्रेसने अलीकडेच दुष्काळ पाहणी समिती घोषित केलेली आहे आणि त्याचं अमरावती विभागाचं प्रमुख आमदार यशोमती ठाकूरांना केलेलं आहे. यशोमती ठाकूर आज मेळघाट दौऱ्यामध्ये आहेत. त्या दौऱ्यामध्ये त्यांनी पाणी टंचाईची पाहणी केली. त्यावेळी त्यांनी सांगितलं की सरकार काही काम करत नाहीये, मेळघाटावर सरकार अन्याय करत आहेत. पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्यावर देखील त्यांनी टीका केली आहे. काय सांगाल?
असं आहे, यशोमती ठाकूर या मंत्री असताना एकदाही मेळघाटात गेले नाही. अमरावती जिल्ह्याच्या हिताचं एक योजना त्यांनी पाणीपुरवठा मंजूर केली नाही. आज देखावा म्हणून ते मेळघाटमध्ये जातात. आम्ही हर महिन्या दीड महिन्यामध्ये मेळघाटमध्ये जातो, त्या ठिकाणी होळी साजरी करतो, मेळघाटच्या आदिवासींच्या दुःखासुखामध्ये उभं राहतो. त्या ठिकाणी जवळपास दोन हजार कोटीपेक्षा जास्त जल जीवन मिशनमधून मोदीजींच्या माध्यमातून कामं होत आहे. मोदीजींच्या केंद्राच्या जल जीवन मिशनच्या योजनेचा लाभ खासदार नवनीत राणाच्या माध्यमातून मेळघाटमध्ये आदिवासी बांधवांना मिळालेला आहे. एक हजारपेक्षा जास्त पैसे अप्पर वर्धा धरणापासून तर अमरावतीपर्यंत पाणीपुरवठ्याच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने दिलेले आहे. आज मेळघाटच्या आदिवासींनी एकाहत्तर टक्के मतदान हे मोदीजींच्या बाजूला केलेलं आहे, नवनीत राणांना आशीर्वाद दिलेला आहे. म्हणून आज यशोमती ठाकूरनी किती नाटक केलं तर अमरावती जिल्ह्याची जनता जाणते की देखाव्यासाठी मेळघाटमध्ये जाऊन विरोधकासारखं विरोध करायचं, त्यापेक्षा मंत्री असताना जर एखादा दिवा त्यांनी जर त्या मेळघाटमध्ये लावला असता तर त्या दिव्याची ज्योत आता ही पाणी टंचाई भासली नसती. पण पाणी टंचाई मुक्त करण्यासाठी राज देशाचे पंतप्रधान मोदीजी, अमरावती जिल्ह्याच्या खासदार नवनीत राणांनी मेळघाटमध्ये काम केलं. अमरावती जिल्ह्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मी काम केलं. या माध्यमातून मोठ्या प्रमाणात अमरावती जिल्ह्याच्या जनतेला पाण्यापासून दिलासा मिळत आहे. नव आणि यशोमती ठाकूरांचा जो दौरा आहे तो फक्त विरोध म्हणून एक नाटक दौरा आहे, ते नाटक दौरा पूर्ण करत आहे.
हे होते अपक्ष आमदार रवी राणा. अलीकडेच जर पाहिलं तर देशाला नरेंद्र मोदींशिवाय आणि अमरावतीला खासदार नवनीत राणांशिवाय पर्याय नाही अशी माहिती दिली. तर दुसरीकडे मेळघाटात जो यशोमती ठाकूरांनी दौरा काढलेला आहे त्या दौऱ्यावर सुद्धा त्यांनी टीका केलेली आहे. हा दौरा केवळ आणि केवळ राजकारणासाठी आहे असं त्यांनी सांगितलं. कॅमेरा पर्सन सागरसह Shubham Bayaskar, N D T V Marathi, Amravati.